shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी ही चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा tilkutchaturthi या नावाने सुद्धा ओळखले जाते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर ते खात्रीशीर उपाय आहेत. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते अवश्य करा. हे उपाय केल्याने बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर आपल्याला पहिला उपाय जो आहे तर हा पती पत्नीमधील वाद दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल आणि यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, पती पत्नीमध्येच नाही तर कुटुंबामध्ये इतर सदस्यांमध्ये सुद्धा सतत वाद विवाद क्लेश होत असेल तर आपल्याला हा पहिला उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, हळद कुंकू, मोदक किंवा लाडू तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. तसेच उद्याच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. थोडेसे पांढरे तीळ बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवात पाणी टाकायचं आणि त्या कुंकवाने त्या ताटामध्ये तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे.
यानंतर ना मसूर डाळ घ्यायची आहेत आणि त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ तुम्हाला टाकायची आहेत आणि त्या डाळीवरती तुम्हाला सात मिरच्या ठेवायच्या आहेत. लाल मिरच्या असेल तर सात लाल मिरच्या ठेवा, लाल मिरच्या नसेल तर हिरव्या मिरच्या ठेवल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर ना गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एकशे आठ वेळा एक मंत्र सांगत आहे मी, त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, अग्ने सख्यय बोधी नमः, अग्ने सख्यय बोधी नमः. तर हा मंत्र आहे, तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जे काही तुमचे वाद असेल, जे काही घरामध्ये सतत क्लेश होत असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत आणि दिवसभर ह्या वस्तू तशाच तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी ह्या वस्तू काय करायच्या, तर ह्या तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा एक तुम्हाला उपाय करायचा आहे, नक्की करा. हा उपाय केल्याने शंभर टक्के याचा रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला सतत संकट अडचणींना सामोरे जावं लागत असेल, असा एकही व्यक्ती नसतो की त्याच्या मागे संकटे येत नाही. कितीही श्रीमंत असला किंवा कितीही गरीब असला, काहीतरी छोटे मोठे संकट हे माणसामागे असतातच. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होण्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या मंत्रामुळे दूर होतात. गणपती बाप्पा जे आहेत तर ते संकट, विघ्न दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून जर आपण उद्याच्या दिवशी बाप्पांच्या या मंत्राचा जप केला तर आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला सुपारीचा करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी शंभर टक्के आपण प्रयत्न करत असतो, परंतु प्रयत्न करूनही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कधीकधी काम अगदी पूर्ण होण्यासाठी येते परंतु अचानक काहीतरी अडचण येतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्ण राहतं. तसेच मनामध्ये भरपूर इच्छा असतात, प्रयत्न कष्ट करूनही कोणत्याही इच्छा आपल्या पूर्ण होत नाही, आयुष्यामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टी घडत नाही, सतत आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये आजारपण असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर यासाठी तुम्हाला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक सुपारी घ्यायची आहे, जी पूजेमध्ये वापरता ती सुपारी घ्यायची आहे. सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. खाण्याची सुपारी थोडीशी मोठी असते आणि पूजेची सुपारी जी असते तर ती छोटी असते. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक छोटीशी सुपारी घ्यायची आहे. कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घेऊ नका. यानंतर देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर या सुपारीवरती तुम्हाला अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे, गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. ही सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसून घेऊन त्या कपड्यावरती ठेवायची आहे. यानंतर या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्या सुपारीला तुम्हाला गाठ मारायची आहे. यानंतर ही सुपारी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला ठेवायची आहे. आतल्या साईडने जिथे कुठे ठेवायला किंवा बांधायला जागा असेल तर तिथे ही सुपारी आपल्याला ठेवायची आहे. सुपारी जी असते ती अत्यंत शुभ मानली जाते, त्यामुळे सुपारीशिवाय देखील कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून आपण पूजेमध्ये गणपती बाप्पा म्हणून सुपारीची पूजा करत असतो. आणि जेव्हा अशी सुपारी आपण अभिमंत्रित करून घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दोष, संकट, अडचणी हे घरातून बाहेर जातात, घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशी सुपारी जी आहे तर ती ठेवू शकता, जेणेकरून उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते उद्या वर्षातील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.